नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि बेलपाटचे उगर बोलल्यानंतर कोलबीसाठी फेमस आहे. तर बघूया आज बोस्की म्हणणार आहेत, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, भरपूर मजा येणार आहे. तर हे बघा, प्लाय उचलायला सुरुवात केलेली आहे. थोडा प्लाय आलाय वरती. हे बघा नेट बघा, नेट तर भरपूर पडेल कारण की अजून दरवाजा थोडाच उचलला गेला आहे. हे बघा आला बघा प्लाय तर आला. नेट बघा भरपूर नेट पडलाय. एकच बोसके मांडलेले आहे, तीन बोसके असतात तसे, पण आज एक बोसके मांडलेले आहे. बघू शकता नेट किती पडलाय. हे बघा दुसरा प्लाय उघडायला सुरुवात केलेली आहे. नेट बघू शकता. ही दुसरी बोसके मांडलेली आहे. बोईड आहे का काय तो?
वौशीचे वौशी आहे.
भविष्य आहे का बाबू?
कसली मोठे आहे बघ.
बाबूचा लक्की आहे. बाबूने उकळलं काम 25 झाला. हे बघा वंशी बघा,
बघ. वरच
वौशी आणि वरस
खतरनाक कडक पेस.
सोड.
पाहिजे मग पहिला एकर
खतरनाक वंशा पडल्यात.
आमू घ्या.
येशील रे. बोईट राहिलं बघ त्या. हे बघा बोईट बघा, बोईटा चालू वाटतं. कोलबी कमी आहे, बोईटाच पडतात जास्त. पब्लिक तर भरपूर आलेले आहे गिरायका मच्छी न्यायला.
कोणती होती काय?
तर बघूया. हे बघा कोलबी पण आलेले आहे, पण थोडीच आहे.
काय उरली? म्हटलं करपल उरली काय.
विजय पाटील
टायगर प्रॉन्स.
बघा, एक टायगर प्रॉन्स आलेले आहे.
नाही उरणार, एकच आली. तर बघा आता दुसरी उकवायला सुरुवात केलेली आहे बाबूने. बघूया या बोस्कीत काय पडतंय. त्याच्यात तर मस्त कोलब्या पडल्या. त्याच्यात पडला असेल काय.
या बॉक्सला काय भेटते बघूया.
याच्यात तर मस्त मच्छी आलेले आहे. लांबून दिसते बघा. बघूया.
जान लगा इसके बाद.
बाबूने उकवल्यावर जास्तच होते रे बाबू.
नाही, हे गोष्टी जास्त येते.
ये बस में ते म्हणून काय त्यापासून पाहिजे ना.
हा हे करणीचे पहिले ते करणीचे होता.
बघा, एक आलेले आहे.
आता बरोबर झाला.
मस्त कोलबी आले.
बघा कसं कोलबी दोन बोस्कीमध्ये.
काम 25.
जमा केलं आता आता लोकांनी येत नाही.
कोणी?
बरोबर
हा, याने सुरेश भाई
सुरेश भाई.
ते बारकी करपाल होते, तू टाकी दे.
हो, चहा मोठा.
पोचाला.
अच्छा,
अरे अरे
जाईल जाईल जाईल.
उदाहरण रे.
चावला चावला चावला.
दोन्ही
चावला बायपाडे, चावला बायपाडे.
चावला पोचा चावला.
हे बघा, पोत्याची साईज बघा.
मस्त कडक पोचा पडलाय. पोचा.
का?
कमी झाले आता, टाइम कापला ना. वरती काय टाकला याच्या भारी पडतं. याच्यात नाही का काय पोचा?
नाही नाही.
तो वाचला म्हणा हाय वाटतंय.
पोचा नाही तर करपात.
दोन्हीपैकी काहीतरी हाय.
मोठा का पेनवले कोण?
नाही, पोचाच आहे वाटतं याच्यामध्ये दिसत.
हे बघा, मस्त
नाही नाही, बोईट बघ.
मोठा बोईस बोईस जरा
वैस.
बघ बोईट कसला आहे.
चल तिकडं खाली, नंतर ते खालीच करा.
बघा पेंदोरल्या. और लवकर सुरुवात झाली पेंदोरल्यांची.
पेंदुरले टेन्शन नाही, टेन्शन नाही.
हे बघा,
कोविड बघा.
ती जाळून टाक. बेटा.
हे साईज बघा, साईज दाखव. हे बघा, साईज बघा.
तर बघूया आता ही लास्टची उकवणी आहे, काय पडते बघूया, कारण की आता टाइम पण संपत गेलाय कोलबीचा. कायच नाही बघा, थोड्याच पडलेले आहेत अगोदरच्या बसमध्ये. तर आता बघूया.
चौथा झोला.
एवढी काय मच्छी पडली नाही, सरब्या पडल्या.
बघा, चौथे झोलेला कमी कमी घेतलेली आहे.